सरकारने छगन भुजबळ, जरांगे पाटील, हाके यांना सोबत घेऊन आरक्षणाचा मुद्दा सोडवावा. जर आमचे सहकार्य लागत असेल तर ते आम्ही देण्यास तयार आहोत. शरद पवार यांची पत्रकार परिषद.
ओबीसीच्यासाठी चर्चा करायला छगन भुजबळांना सांगायचं, दुसऱ्याची चर्चा करायला स्वतः करायचं, काही लोकांना बाजूला ठेवायचं, कारण नसताना याच्यामुळे गैरसमज होतात आणि परिस्थिती ही हवी तशी राहत नाही. आणि त्यासाठी मला असं वाटतं की आत्ता सरकारने सूचना ठेवण्याच्या संबंधीची आमची तयारी आहे हे जे आम्हाला सांगितलं, त्याच्यासाठी आम्ही त्यांना असं सुचवलं की तुम्ही जरांगेंना बोलवा, त्यांच्या सहकाऱ्यांना बोलवा, त्याच्यानंतर ओबीसीच्या संबंधीचा आग्रह धरणारे छगन भुजबळ असतील किंवा काय त्यांचं हाके हाके ना, ते आणि त्यांचे सहकारी त्यांना बोलवा आणि आमच्यासारख्या लोकांची काही उपयुक्तता असेल तर त्यांनाही बोलवा.
हाके. हो.